नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी वर्षा कुलकर्णी आणि तुम्ही पाहत आहात Palvi Agrico. आजपासून आपण सुरू करतोय एक खास मार्गदर्शन सिरीज. मिरचीची लागवड ते विक्रीपर्यंत याविषयी आपण सर्व माहिती या सिरीज मार्फत घेणार आहोत. मिरची ही नगदी पिकांपासून एक महत्त्वाचं पीक आहे, पण योग्य नियोजनाशिवाय नफा मिळवणं कठीण आहे. आजच्या भागात आपण जाणून घेणार आहोत मिरची लागवडीची योग्य वेळ आणि जमिनीची तयारी. मिरची लागवडीसाठी मध्यम ते हलकी आणि चांगल्या निचऱ्याची जमीन सर्वात योग्य मानली जाते. जमिनीत pH 6.0 ते 7.0 असणं फायदेशीर ठरतं. लागवडीसाठी खरीप आणि रब्बी हंगाम चांगला मानला जातो. खरीप लागवड जुलै ते ऑगस्ट तर रब्बीसाठी नोव्हेंबर हे महिने योग्य आहेत. जमिनीत 10 ते 15 टन शेणखत आणि जमिनीची खोल नांगरणं करून 2 वेळा कुळवणी केल्यास चांगली मशागत होते. हे पाऊल योग्य घेतल्यास मुळाशी पोषण मिळणं आणि रोपं अधिक सक्षम होतात. पुढच्या भागात आपण पाहणार आहोत मिरचीच्या जाती आणि रोपांची योग्य निवड. तोपर्यंत Palvi Agrico नक्की पाहत राहा आणि अशाच विषयांवरती जाणून घेण्यासाठी नक्की फॉलो करा Palvi Agrico. धन्यवाद.